आलियानी च साध नको नगोतु स्वामि देदि अशक्य करती ले स्वामी। श्रे वदत्त। ओम साई स्वामीचिदत्त अवधूत आनन्द मरा यूट्यूब च स्वागत ऐकत आिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची स्वामी कृपेने स्वामी आहे असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा श्री स्वामी समर्थ कथा सोळावी कथेचे नाव आहे प्रभाकराची दिव्य साधना चला तर आपण या कथेस सुरुवात करूया आता सुरुवात झाली होती इंग्रज आणि पोर्तुगीजांनी हळूहळू भारतात आपले पाय सुरुवात केली होती श्री नृसिंह सरस्वतींनी अमरापुरास म्हणजेच नरसोबाच्या वाडीतलं आपलं अवतार कार्य संपवून साधारण अडीचशे वर्ष झाली होती बरीच ब्राह्मण कुटुंबे तिथे संगमावर राहून श्री गुरूंच्या मनोहारी पादुकांचं दर्शन घेत आणि आराधना करत प्रभाकर हा त्यापैकीच एक होता प्रभाकर नृसिंहवाडीत आपल्या पत्नीसह राहत होता मूल बाळ काहीच नव्हतं तो रोज सकाळी श्री गुरूंच्या मनोहारी पादुकांचं कृष्णेवर दर्शन घेत असेल नित्य गुरुचरित्राचं पारायण करायचा त्याचा नेम होता दत्तभक्ती प्रभाकर अगदी रंगून गेला होता एके दिवशी सकाळी प्रभाकर पूजेस बसला असता त्याला दरवाजात कोणीतरी उंच व्यक्ती येऊन उभी राहिल्याचं जाणवलं दरवाजात त्रिशूळ आणि कमंडलुधारी योगीराज उभे होते आज योगीराजांजवळ त्रिशूळ आणि कमंडलू बरोबर वर खांद्यास एक झोळीही होती प्रभाकरानं योगीराजांना घरात पाचारण केलं पत्नीस योगीराजांसाठी दूध आणि फळं आणण्यास सांगितलं प्रभाकरानं योगीराजांस प्रणिपात केला आणि आदरपूर्वक त्यांना विचारलं यतिवर्य आपण कोठून आलात योगीराज उत्तरले माझं नाव अवधूत सरस्वती मी श्रीशैल्याहून तुला काही देण्यासाठीच खास इथं आलो आहे प्रभाकराचं कुतूहल अजूनच वाढलं तो उत्सुकतेनं पुढे ऐकू लागला एवढ्यात योगीराजांनी झोळीत हात घातला आणि अंड्या मृगाच्या मोठा एक अद्भुत शाळीग्राम बाहेर काढला तो गर्द काळ्या रंगाचा असाधारण मोठा अत्यंत चकचकीत आणि तेजस्वी शाळीग्राम होता तो हलवताच त्याच्या आतून पाण्याचा खळखळ असा आवाज यायचा परमात्म्याच्या अद्भुत लीलेचा तो अपूर्व आविष्कार प्रभाकरला आज प्रथमच पाहायला मिळत होता तो आश्चर्यचकित झाला योगीराज पुढे म्हणाले तू रोज गुरुचरित्राचं पारायण करतोस त्यामुळे तू श्री गुरूंना अतिप्रिय आहेस मी हिमालयातील माझ्या भ्रमंती खास तुझ्यासाठी या शाळीग्रामाची निवड केली आहे हा ग्राम तू तु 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 तुझ्या पूजेत ठेवून याची नियमित पूजा अर्चा कर लवकरच तुला हिमालयात बारा वर्ष भ्रमण करण्यास जायचं आहे तुझे कल्याण असो असं म्हणून योगीराज उठले आपलं त्रिशूळ आणि झोळी घेऊन झपाझप चालू लागले हा सगळा प्रकार इतका अचानक झाला की काय घडलं आहे हे कळायच्या आत योगीराज प्रभाकरच्या घराबाहेर पडून घाटावरील मनोहारी पादुकांकडे निघाले सुद्धा शाळीग्राम देवघरात ठेवून प्रभाकर घराबाहेर आला आणि योगीराजांच्या पाठीमागून धावू लागला योगीराज घाटावरील मनोहर पादुकांपर्यंत पोहोचले होते प्रभाकर फारसा दूर नव्हताच इतक्यात योगीराज श्री गुरूंच्या पादुकांवर उभे राहिले आणि दिसेनसे असे झाले तोपर्यंत प्रभाकर धावतच श्री गुरूंच्या पादुकांपर्यंत पोहोचला होता पण योगीराजांची मूर्ती नाहीशी झाल्यामुळं त्याला काही सुचेनाचं झालं हे स्वप्न की सत्य स्वप्न म्हणावं तर शाळीग्राम देवघरात ठेवला होता आणि सत्य म्हणावं तर शाळीग्राम देणारे योगीराज श्री गुरुंच्या पादुकांवरून अचानक नाहीसे झाले होते तो बावरून गेला सगळीकडे त्याने योगीराजांचा शोध घेण्यास प्रयत्न केला परंतु योगीराजांचा ठाव ठिकाणा त्याला लागत नाही आता प्रभाकर आश्चर्यचकित झाला आणि निराश मनाने तो परत घराकडे वळला साधारण इसवी सन सतराशे पंचवीसचा तो काळ असावा प्रभाकराच्या मनात आता हिमालय पहावा अशी इच्छा जागृत झाली कुठली तरी एक दैवी शक्ती सतत आपणास हिमालयात येईल असं सुनवत आहे असं त्याला तीव्रपणे वाटत होतं प्रभाकरानं आपल्या पत्नीची परवानगी घेऊन यात्रेस प्रारंभ केला अठराव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात यात्रा प्रवास हा अत्यंत कठीण असेल प्रवासास गेलेला मनुष्य परत येईल की नाही याचीही शाश्वती नसेल पायी निघालेल्या प्रभाकराला हिमालयाच्या पायथ्याशी पोहोचण्यास तीन वर्ष लागली वाटेत त्याने काशी आणि प्रयागाची तीर्थयात्रा केली प्रभाकराला कुठं जावं हे कळत नव्हतं त्यानं हिमपर्वतांच्या रांगा ओलांडण्यास सुरुवात केली हिमालय यात्रा काळात रोज ब्रह्ममुहूर्तावर चालायला सुरुवात करायची आणि सूर्य डोक्यावर आला की थांबायचं असा त्याने नेम केला होता दुपारी काही कंद आणि मुळं खायची नंतर श्री गुरूंच तासन तास ध्यान करत बसायचं हाच त्याचा दिनक्रम होता श्री मावळला हेही त्याला कळत नसेल काही काळानंतर तर प्रभाकरला आपण कुठल्या दिशेस कशासाठी का चाललो आहोत किती काळ निघून गेला आहे याचही भान नाही राहिलं प्रभाकर आता हिमालयातल्या एका अतिशय दुर्गम आणि उंच भागात हरवला होता हरवलेला प्रभाकर एके दिवशी त्या दुर्गम भागातल्या एका बर्फाच्छादित गुहेजवळ पोहोचला गुहा आत बरीच मोठी होती बाहेर हिमवृष्टी होत असल्यानं आसऱ्यासाठी डोक्यावरील फाटको भोंगडं सावरत प्रभाकर गुहेच्या आत शिरला आत सर्वत्र अंधार होता नजरेला काहीच दिसत नव्हतं एवढ्यात त्याला वाघाच्या गुरगुरण्याचा आवाज आला आता त्याला फारच भीती वाटू लागली पण गुहेच्या अंतर्भागातून भिऊ नकोस पुढे ये असा एक दैवी आवाज त्याच्या कानी पडला पुढे तर काहीच दिसत नव्हतं आवाजाच्या रोखानं थोडं पुढे जाऊन प्रभाकर पाहण्याचा प्रयत्न करू लागला थोडी नजर सरावल्यावर त्याच काही फुटांवर दोन तेजस्वी डोळे दिसले प्रभाकर अचंबित झाला कारण दोन तेजस्वी डोळ्यांखेरीच बाकी तर काहीच दिसत नव्हतं हिमवर्षावात भिजून आल्यामुळं त्याचं सर्व अंग थडथडत होत गेले तीन चार दिवस त्याने काहीच खाल्लं नव्हतं तहान आणि बुकेने तो अत्यंत व्याकुळ झाला होता प्रभाकरानं पुन्हा डोळे ताणून बघण्याचा प्रयत्न केला रोखलेले तेजस्वी डोळे हे एका ध्यानमुद्रेत बसलेल्या योग्याचे आहेत हे त्याच्या लक्षात आलं त्या योग्याचं सर्वांग अस्थिपंजर झालं होतं शरीरातील हाडांवर फक्त त्वचा होती डोक्यावर लांब जटा वाढून कितीतरी फूट खाली पाठीवर पडल्या होत्या पद्मासनात बसलेल्या त्या योग्याला घेरून एक वृक्ष उभा होता तो योगी वृक्षातही बसला होता वृक्षाच्या फांद्या आणि चहू बाजूला पसरली होती योगी वृक्षातही जवळजवळ एकरूप झाल्यामुळे फक्त त्याचे तेजस्वी डोळेच दिसत होते हे अभूतपूर्व दृश्य पाहून प्रभाकर गांभरून गेला त्या योग्यानं बोलण्यास सुरुवात केली तू कोण आहेस इथं का आलास तुला काय हवं आहे सध्या कुठलं युग चाललं आहे प्रभाकर उत्तरला मी एक यात्री आहे महात्मन सध्या कलियुग चालू असून हे अठरावे शतक आहे परंतु आपण कोण आहात आपण इथे कधीपासून आहात योगी म्हणाले मी उद्धव आहे महाभारतातील कौरव आणि पांडवांच्या युद्धात मी भाग घेतला होता न भूतो न भविष्यती असा नरसंहार मला पहावा लागला कुरुक्षेत्रावर रक्ताच्या नद्या वाहत होत्या युद्ध संपलं आणि पांडवांचा जय झाला पण तो नरसंहार आणि रक्तपात पाहून माझं मन उद्विग्न झालं मला श्रीकृष्ण परमात्म्याचं दर्शन झालं श्रीकृष्ण परमात्म्याच्या आज्ञेनुसार मी मनशांतीच्या शोधार्थ उत्तर दिशेस चालून आलो हिमालयात पोहोचून बर्फाच्छादित हिमशिखरांवर उद्देशरहित फिरत होतो एका दुर्गम हिमशिखरावरच्या एका गुहेत मला त्रिशूर आणि कमंडलुधारी योगीराजांचं दर्शन झालं त्यांच्या दर्शनानच माझं मन शांत झालं योगीराजांनी मला आशीर्वाद देऊन हिमालयातल्या त्या गुहेत आणलं आणि तपश्चरीच बसवलं योगीराजांनी मला सांगितलं होतं की योग्य वेळ आल्यावर तुझी समाधी भंग करण्यासाठी मी एक सत्पात्र ब्राह्मणास इथे पाठवून दिली आता अठराव्या शतकाची सुरुवात झाली असेल तर मला या गुहेत समाधीत बसून साधारण साडेसहा हजार वर्ष झाली असावी माझं तपाचरण आता पूर्ण झालं योगीराजांच्या कृपेनं युद्धात सैनिक म्हणून केलेल्या अनेक वधांचं प्रायश्चित्त याच जन्मात पुरं झालं मी तुझा अत्यंत ऋणी आहे ही कहाणी ऐकताच प्रभाकर अचंबित झाला त्याला योगीराजांची अतिशय आठवण येऊ लागली प्रभाकर भूक आणि अत्यंत व्यापुळला आहे हे, हे योग्याच्या ध्यानात आलं त्यांच्या तेजस्वी डोळ्यांची हालचाल होताच गुहेच्या आतील भागातून दोन वाघ बाहेर आले त्यांनी तोंडात पकडलेल्या फांदीवर काही फळं लटकत होती दोन वाघांना बघून प्रभाकर तर अत्यंत भयभीत झाला होता परंतु योग्यानं त्यास भिण्याचं काहीच कारण नाही हे माझे साथीदारच आहेत असं सांगितलं प्रभाकरला योगी म्हणाले ही फळ तू खाल्लीस तर पुढचे वीस पंचवीस दिवस तुला तहान भूक लागणार नाही प्रभाकराच्या मनात अजून एक प्रश्न अनुत्तरित होता की योग्यानं त्याच्याशी प्राकृत भाषेत कसं संभाषण केलं त्यानं थोडं घाबरतच तो प्रश्न योग्यास विचारला तेव्हा योगी म्हणाले भाषेचा उगम प्रथम मनुष्याच्या मस्तिष्कात होऊन नंतर कंठाद्वारे स्वर उमटतो योग्यास तपससामर्थ्यानं मस्तिष्कातील ही स्पंदनं जाणवतात त्यामुळं योगी या स्पंदन लहरींच्या सिद्धींमुळे जगातल्या कुठल्याही भाषेत वार्तालाप करू शकतो त्या योग्यानं प्रभाकरास अनुग्रह दिला काही गुप्त साधनेचे मंत्र सांगितले काही साधना गोठवणाऱ्या थंडीत वस्त्रविहीन अवस्थेतही करून घेतल्या पण सद्गुरूंच्या आशीर्वादाने प्रभाकर त्या त्यांनी प्रभाकरात शिकवल्या काही काळ अशा प्रकारे आपल्या सद्गुरूंच्या म्हणजेच त्या योगाच्या सान्निध्यात व्यतीत केल्यावर एक दिवस योगी त्यास म्हणाले आता तू पुढच्या प्रवासास ला प्रभाकरनं सांगितलं ही गुहा सापडण्यापूर्वी मी हरवलो होतो या बर्फाच्छादित डोंगरावरून बाहेर पडायचा रस्ता मला कसा सापडणार योग्याने स्मित केलं आणि म्हणाले तुझे नेत्र मीठ आणि काही क्षण इथंच उभारा मी तुझी सर्व व्यवस्था करतो त्यांना प्रणिपात करून प्रभाकरानं डोळे मिटले आणि काही क्षणानंतर डोळे उघडले तर काय आश्चर्य प्रभाकर एका नदी किनारी उभा होता थोडा भानावर आल्यावर प्रभाकरानं आसपास चौकशी केली तेव्हा त्यास कळलं की तो ऋषिकेशला गंगा किनारी उभा आहे प्रभाकरानं श्री गुरूंचे मनपूर्वक आभार मानले तेवढ्यात ऋषिकेशला गंगा किनाऱ्यावर खडावांचा आवाज करत चालत येणारे सात फूट उंच त्रिशूळ आणि योगीराज दिसले प्रभाकर धावत सुटला आणि त्यानं जाऊन योगीराजांचे पाय घट्ट धरले योगीराजांनी त्यास आशीर्वाद देऊन उठवलं आणि सांगितलं मीच नृसिंहवाडीस तुला शाळीग्राम देऊन हिमालयात जाण्यास उद्युक्त केलं होतं तुझी या जन्मीच्या गुरुंशी तुझ्या भेटीची नियती देखील मीच ठरवली होती आता तू परत जाऊन अखंड श्री गुरुंच्या चरित्राचं पारायण करत तुला जा यापेक्षाही मोठं कार्य करावयाचं आहे कल्याण मस्त योगीराज वळले आणि गंगेच्या घाटावर झपाझप चालत दूरवर जाऊन दिसेनासे झाले प्रभाकराचे भाग्य थोर अति उद्धव गुरु लाभले प्रभाकराचे भाग्य थोर अति उद्धव गुरु लाभले तीव्र साधना करून घेऊन जीवित कृतार्थ केले श्री स्वामी समर्थ कथा सोळावी समाप्त झाली तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज याला लाईक करा तुमच्या ओळखीतल्या स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर अशाच व्हिडिओजसाठी प्लीज सबस्क्राईब करा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त